आणि सांगलीमध्ये मोर्चाला जाताना इनोव्हा गाडीचा टायर फुटून दोघांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. Tasgaon तालुक्यातील वायफळे इथनं सांगली maratha मोर्चासाठी जात असलेल्या गाडीचा अपघात झालाय. कुलदीप माने आपल्यासोबत आहेत. कुलदीप, काय घटना आहे आणि कोण होत्या या व्यक्ती?
ज्ञानदा, साधारण सकाळी अकरा ते सव्वा अकराच्या आसपासची ही घटना आहे. आज सांगलीमध्ये सकल maratha क्रांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याच्याच अनुषंगानं जिल्ह्याभरातील गावागावामधून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर तरुण संख्या या ठिकाणी सांगलीकडे निघाली निघाली होती. याच वेळी साधारण अकरा सव्वा अकराच्या आसपासमध्ये Tasgaon तालुक्यातील वायफळे ते दोन तरुण गोरगाव फाट्याजवळ असताना एका इनोव्हा गाडीचा त्या ठिकाणी अपघात झाला आणि त्याच्यामध्ये धनाजी पाटील आणि भास्कर पाटील अशा दोघांचा त्या ठिकाणी जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळते. त्यामुळे या मोर्चाच्या अनुषंगानं या दोघांचा accident झाल्यामुळे त्याच्यावरती दुःखद घटना घडली आहे. ज्ञानदा.
कुलदीप, धन्यवाद या माहितीबद्दल.